तो हॅलो मित्रांनो, खूप जणांना असा प्रश्नसुद्धा पडला असेल की लाडकी बहीण योजनेचे तर 3000 मिळालेले आहे, सो आता जे 1500 आहे ते केव्हा कमी होणार आहे? तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सध्या अनेक बदल सुरू आहेत, हे तुम्हाला तर माहीतच आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची मुदत ही सप्टेंबर 30पर्यंत वाढवण्यात आली आहे. सो ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले नाही आहे, सो त्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरून घ्या. आणि आता सप्टेंबरमध्ये अर्ज करणाऱ्या महिलांना त्यांचे अर्ज हे अंगणवाडी सेवेकडून मंजूर करून घ्याय लागणार आहे. तर असाही आहे की 4500 रुपये महिलांना खात्यात कधी जमा होणार? तर बघा, आता ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला आहे त्यांचा अर्ज मंजूर देखील झाला आहे. त्यांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्याचे पैसे येणार आहेत. या महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे 1500 जमा होणार असल्याची माहिती आहे. येत्या 19 सप्टेंबरपर्यंत हे पैसे जमा होण्याची अंदाज आहे.